मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, सुधारक हे साप्ताहिक कोणी सुरू केले? पर्याय तुमच्या समोर, A Lokmanya Tilak, B Behramji Malabari, C Mahatma Phule, D Gopal Agarkar. उत्तर आहे पर्याय डी गोपाळ आगरकर. सुधारक हे साप्ताहिक लिहिले. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक कोण आहेत? पर्याय आपल्या समोर, A Rajaram Mohan Roy, B Vida Savarkar, C Vasudev Balwant Phadke, D Dadabhai Naoroji. आणि उत्तर आहे पर्याय सी वासुदेव बळवंत फडके. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील मानकरी पद्मभूषण 2024 राम नाईक यांना कोणत्या कामासाठी पद्मभूषण मिळाला आहे? ए कला, बी सार्वजनिक व्यवहार, सी पत्रकारिता, डी साहित्य आणि शिक्षण. उत्तर आहे बी सार्वजनिक व्यवहार. पुढचा प्रश्न, बादशाह अकबर यांच्या काळात ब्रिटनमध्ये कोण शासक होते? ए राणी व्हिक्टोरिया, बी राणी एलिझाबेथ, सी राणी अब्बास आणि डी राणी रॉल्टिना. उत्तर आहे पर्याय बी राणी एलिझाबेथ. पुढचा प्रश्न, वित्त आयोगाची स्थापना दर टिंबटिंब वर्षांनी केली जाते. पर्याय ए 3, पर्याय बी 4, पर्याय सी 6, पर्याय डी 5. उत्तर आहे पर्याय डी 5. तुमच्यासाठी कोडे, रंग आहे माझा काळा, उजेडात मी दिसतो अंधारात मी लपतो, ओळखा पाहू मी कोण असेल. चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्स करायचं आहे. आपल्या मुलांना स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण होण्यासाठी व्हिडिओ उपयुक्त आहे. पोलीस भरतीसाठी सुद्धा व्हिडिओ शेअर करू शकता. धन्यवाद.